महाराष्ट्राच्या सार्वजनिक प्रवास व्यवस्थेचा कणा मानल्या जाणाऱ्या MSRTC मध्ये घडलेल्या तब्बल 2000 कोटींच्या घोटाळ्याने संपूर्ण राज्य हादरलं आहे. हा केवळ आर्थिक गैरव्यवहार नाही, तर जनतेच्या विश्वासावर झालेला विश्वासघात आहे. गाड्यांच्या चाकावर फिरणारी ही यंत्रणा आता भ्रष्टाचाराच्या दलदलीत गटांगळ्या खाणारी दिसते. हा प्रकार फक्त पैशांचा खेळ नाही, तर पारदर्शकतेच्या नावाखाली चाललेल्या काळ्या सावल्यांचा एक जिवंत पुरावा आहे. नमस्कार, मी सृष्टी आणि तुम्ही पाहताय Satte pe Satta, म्हणजेच थोडक्यात पण महत्वाचं. या प्रकरणाची सुरुवात झाली जेव्हा MSRTC ने या बसेस भाड्याने घेण्याचा निर्णय घेतला, ज्यासाठी प्रति किलोमीटर 34.30 रुपये आणि 35.40 रुपये असे दर ठरवले गेले. विशेष म्हणजे या दरामध्ये डिझेलचा खर्च समाविष्ट नव्हता. आधीच्या टेंडरनुसार जे दर 39 रुपये ते 41 रुपये दरम्यान होते, त्यात डिझेलचा खर्च समाविष्ट होता. आता नव्या दरामध्ये डिझेलचा खर्च जवळपास 20 रुपये ते 22 रुपये प्रति किलोमीटरने वाढला, ज्यामुळे एकूण आर्थिक भर सरकारवर पडला. विशेष म्हणजे हा निर्णय घेतला गेला निवडणूक आचारसंहितेच्या अंमलबजावणीच्या अगोदर घाई गडबडीत आणि महत्वाचं म्हणजे राज्य सरकारलाही डावलून. या सर्व प्रक्रियेमुळे MSRTCच्या खर्चात प्रति किलोमीटर तब्बल 12 रुपयाने वाढ झाली असती आणि त्यामुळे एकूण 2000 कोटींचा फटका महामंडळाला बसला असता. पण यावर मुख्यमंत्री devendra fadnavis यांनी लक्ष वेधून घेतलं आणि तातडीने हा निर्णय थांबवत चौकशीचे आदेश दिले. पण इथेच खरी गोम आहे. चौकशीत पुढे आलेले तपशील हादरवून सोडणारे आहेत. टेंडर प्रक्रिया अशा प्रकारे आखली गेली की ती ठराविक ठेकेदारांना फायदा करून देणारी होती. यात bharat gogawale यांच्या MSRTC अध्यक्षपदाच्या काळात घेतलेल्या निर्णयावर संशयाची सुई आहे. प्रश्न असा आहे, हा सगळा प्रकार कोणी व कसा घडून आणला, कशासाठी आणि कोणाच्या फायद्यासाठी, आणि त्याचा फटका सामान्य जनतेला का बसतोय? हे प्रकरण फक्त एका आर्थिक घोटाळ्यापर्यंत मर्यादित नाही, तर संपूर्ण व्यवस्थेच्या पारदर्शकतेवर प्रश्नचिन्ह निर्माण करते. MSRTC सारख्या राज्यस्तरीय महामंडळाचं प्रशासन, आर्थिक निर्णय आणि जनतेच्या पैशाचा वापर किती असंवेदनशीलतेने केला जातो याचं हे उदाहरण आहे. महाराष्ट्र राज्य मार्ग परिवहन महामंडळ म्हणजेच MSRTC गेल्या अनेक वर्षात विविध वादग्रस्त प्रकरण आणि घोटाळ्यामध्ये अडकलेला आहे. पण हे घोटाळे म्हणजे केवळ आर्थिक गैरव्यवहार नव्हते, तर संपूर्ण व्यवस्थेच्या अपयशाचं प्रतीक आहे. चला पाहूया MSRTCच्या इतिहासातील काही मोठ्या घोटाळ्यांचा धांडोळा. 2010 साली घडलेला you bolt आणि रिवेट घोटाळा हा महामंडळाच्या कार्यक्षमतेवर मोठा प्रश्न उपस्थित करतो. या घोटाळ्यात बसच्या शरीर रचनेसाठी निकृष्ट दर्जाचे you bolt आणि रिवेट्स खरेदी करण्यात आले. विशेष म्हणजे या साहित्याने अनिवार्य प्रयोगशाळा चाचणीत अपयश पत्करलेले असूनही संबंधित पुरवठेदारांचे करार वाढवले गेले. रिवेट्सना योग्य ती रासायनिक गुणवत्ता आणि स्ट्रक्चरला ताकद नव्हती, ज्यामुळे प्रवाशांच्या सुरक्षेला मोठा धोका निर्माण झाला. यानंतर 2015 मध्ये उघडकीस आलेला भरती घोटाळा हा अधिकच धक्कादायक होता. संवेदनशील नियुक्त्या आणि निकषांचे उल्लंघन करत खोट्या उमेदवारांना वाहक आणि शिपाई पदावर भरती केल्याचा आरोप अनेक अधिकाऱ्यावर लागला.
या प्रकरणात 8 FIR नोंदवण्यात आले, ज्यामध्ये माजी विभागीय नियंत्रकासह अनेक अधिकारी सामील होते. पैशाच्या बदल्यात अयोग्य उमेदवारांना भरती करण्यात आल्याचं समोर आलं, ज्यामुळे सामान्य जनतेच्या संधीवर आघात झाला. त्यानंतर 2021 मध्ये झालेला ई तिकीट टेंडर घोटाळा हा पारदर्शकतेच्या नावाखाली चाललेल्या अपारदर्शक व्यवहाराचं प्रतीक आहे. भाजप आमदार मिहीर कोटेचा यांनी या टेंडर प्रक्रियेत गैरव्यवहार झाल्याचा आरोप केला आणि हे प्रकरण थेट लोकायुक्ताकडे पोहोचलं. या घोटाळ्यामुळे टेंडर प्रक्रियेतील भ्रष्टाचार आणि अपारदर्शकता उघड झाली. या सगळ्या घटनांनी MSRTCच्या कार्यक्षमतेवर मोठं सावट टाकलं आहे. एकीकडे प्रवाशांच्या सुरक्षिततेचा प्रश्न असतो, तर दुसरीकडे भ्रष्टाचारामुळे होणारा आर्थिक फटका. पण खरा प्रश्न आहे, या दोष कुणाचा? संपूर्ण व्यवस्थेचा की त्या काही मोजक्या लोकांचा ज्यांनी जनतेच्या विश्वासाला गालबोट लावलं? या घटनामुळे राज्य महामंडळासाठी कठोर देखरेख आणि पारदर्शकतेचं महत्त्व अधोरेखित झालं आहे. पण सामान्य जनता यावर किती काळ विश्वास ठेवणार हा प्रश्न अजूनही अनुत्तरित आहे. आता या प्रकरणावर संपूर्ण महाराष्ट्र डोळे लावून बसला आहे, कारण या चौकशीचा निकाल फक्त या घोटाळ्याचं सत्य समोर आणणार नाही, तर भविष्यातील सरकारी निर्णयासाठी एक इशारा ठरेल. पण खरा प्रश्न हा आहे, या घोटाळ्याचा फटका कुणाला बसणार? सामान्य प्रवाशांना की त्या ठेकेदारांना ज्यांनी जनतेच्या पैशांचा खेळ मांडला? हे समजण्यासाठी आपल्याला अजून थोडा वेळ थांबावं लागणार आहे. तर ST महामंडळातल्या या संपूर्ण घडामोडीबद्दल तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला कॉमेंट बॉक्समध्ये नक्कीच कळवा. आणि अशाच माहितीपूर्ण विश्लेषणासाठी पाहत राहा Satte pe Satta, म्हणजेच थोडक्यात पण महत्त्वाचं. आणि आमचा व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
या ॲलर्जीचा फार त्रास होतो हो. रोजची सर्दी, शिंका, डोळ्यांची जळजळ, नाकातून पाणी. काहीतरी उपाय सांगा हो.
डॉक्टर चाटेज होमोपॅथी क्लिनिक, लगेच भेट, उपचार सुरू कर, महिन्याभरात फरक पडेल. सत्य आहे.
संपर्क 9595727107.